नमस्कार माझ्या सीताफळ बागायतदारांनो, आज आपण सीताफळ सद्य परिस्थितीत व्यवस्थापन, आज आपल्याला सीताफळ बाग घेण्याकरता काय करायचं आहे त्यावरती आपण इथं विस्तृत चर्चा करणार आहोत. आणि तसंच हे हा व्हिडिओ लोड झाल्यानंतर पुढचा व्हिडिओ जो आहे तो पुढचं व्यवस्थापन वा एकदम सगळं व्यवस्थापन सांगून देण्यात काही मला वाटत नाही की काही फार हे आहे म्हणून त्याच्यामध्ये, पण वेळोवेळी जर सांगितलं तर आपल्या पण लक्षात राहील आणि आपल्याला ते करता येईल. आणि त्या ते जर त्या वेळोवेळी केलं तर निश्चितच आपल्याला बागेमध्ये चांगलं उत्पन्न घेता येईल. उत्पन्न दोन प्रकारचे, एक चांगलं आणि चांगल्या गुणवत्तेचं आणि एक भरमसाठ पण त्याला गुणवत्ताच नाही. म्हणून उत्पन्न चांगलं, भरपूर आणि चांगल्या गुणवत्तेचं असं उत्पन्न घेण्याकरता आपल्याला व्यवस्थित नियोजन जर केलं गेलं तर निश्चितच आपण त्याच्यामध्ये फायदेशीर ठरल्या जाऊ. आज आपण आजच्या परिस्थितीत काय करायला पाहिजे ते बघणार आहोत. कारण बागा बऱ्याचशा ठिकाणी काही लोकांनी आधी कटिंग केलेली आहे, काही लोक आता कटिंग करण्याच्या मूडमध्ये आहेत, पण ज्यांनी आधी कटिंग केलेली आहे त्या लोकांसाठी मी याच्यात तर दिलेलं नाही आहे, पण सूचना अशी देतोय की तुम्हाला जर टेम्परेचर जर वाढलं, उष्णता जर वाढली आणि बागने जर पालवी फोडली आणि जर तिथे जर पाणीचा तुटवडा पडला तर त्या त्याला लगेच फुलकळ्या येतील आणि त्या फुलकळ्या टिकू शकणार नाहीत. याच्याकरता घाई न करता आपल्याला पुढील नियोजन कसं करायचं आहे ते आपण आज बघणार आहोत. सीताफळामध्ये काय केलं पाहिजे, बाहेर बाहेर घेण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी असतात. एक तर जे माल निघालेला आहे, झाडं पूर्ण खाली झालेली आहेत, पानगळ शंभर टक्के झालेली आहेत, त्याच्यावरच्या काही रोगीट फांद्या, काही बेकार फांद्या, वाळलेल्या फांद्या, बारीक काड्या कुड्या ज्या आहेत त्या पूर्णपणे आपल्याला काढल्या गेल्या पाहिजे. त्याच्यानंतर जर त्या ज्या शेतात करायचं त्या शेताची मशागत झाली पाहिजे चांगल्या प्रकारे, शेत काळभोर झालं पाहिजे, मशागत केली पाहिजे. बेड असेल तर बेडवरती तुम्हाला चांगल्या प्रकारे उकरी करून घ्यायची, कारण त्या मुळा त्या मोकळ्या केल्या गेल्या पाहिजे. मुळांना जर मोकळ्या केल्या गेल्या नाही तर तिथे हवा पाणी त्यांना मिळणार नाही आणि मुळ्या ह्या पर पूर्ववत कार्यरत होण्यासाठी वेळ लागेल. त्याच्यामुळे जमिनीची मशागत करणं महत्त्वाचं आहे आणि त्याची बेड असेल तर बेडवर उकरी करून घेण्याचं महत्त्व आहे. उकरी करून घेतल्यानंतर इथे मी तुम्हाला ज्यावेळेस छाटणी करायची आहे त्या छाटणीच्या काही दिवस अगोदर शेणखत त्याला मोजमाप नाही आहे, तरी पण एका एकराला कमीत कमी पाच ते दहा टन चांगलं कुजलेलं शेणखत आणि एका एकराला चार पोते सुपर फॉस्फेट हे पूर्णपणे मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये ओलसरपणा जर असेल तर ट्रायकोबूस्ट डीएक्स त्याच्यामध्ये मिक्स करायचं, जेणेकरून जमिनीतल्या बुरशीचा नाश होईल आणि ट्रायकोबूस्टचे जीवाणू तिथे जर वाढले तर पुढील त्रास आपल्याला कमी होईल. त्याच्यानंतर ह्या सगळं झाल्यानंतर फळफांदीची छाटणी सुद्धा तुम्हाला करायची आहे. ह्या सगळ्या महत्त्वाच्या बाबी आहेत. त्यात कसं आहे, छाटणीसाठी व्यवस्थापनासाठी दोन पर्याय आहेत. छाटणी ही पंधरा ते तीस मे पर्यंत करावी. नंतर चांगल्या बुरशीनाशकाच्या फवारण्या घ्याव्यात. काय फवारण्या घ्यायच्या त्या तुम्हाला मी पुढे सांगतो. त्यानंतर मशागत करून शक्य झाल्यास शेणखत वगैरे जे आधी तुम्हाला बोललोय ते शेणखत वगैरे टाकून घ्या. आणि पावसाची परिस्थिती बघून म्हणजेच पाऊस वेळेवर न आल्यास जूनमध्ये झाडाला मोकळे पाणी देण्यास सुरुवात करायची आणि बागेला फोडायला सुरुवात करायची. पहिला पाऊस पडल्यानंतर झाडांना गरजेनुसार फर्टिगेशन चालू करणं गरजेचं आहे. म्हणजे काय करायचं आहे तुम्हाला, पंधरा ते वीस मे मध्ये छाटणी करून घ्या. छाटणी केल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती एक साधं कीटकनाशक आणि एक चांगल्या बुरशीनाशकाची फवारणी करून घ्या. आणि त्यानंतर पुढे पण सांगितलेलं आहे की खाली जमिनीत काय करायला पाहिजे, कारण स या सीताफळाला मिलीबगचा हा जास्त मोठ्या प्रमाणात त्रास होतो, त्याच्याकरता मी तुम्हाला पुढे नियोजन सांगतोय. आता बाग सध्याच्या परिस्थितीत अशा प्रमाणात बागे आहेत. तुम्हाला जर पाहिल्या बागा, आता हे बघा, ही बूस्टर कंपनीची बाग आहे. या बागेमध्ये आजची परिस्थिती अशी आहे, हे तुम्हाला सगळं दिसते. हे अशाच बागा ह्या सगळीकडे सगळ्या शेतकऱ्यांच्या आहेत. त्याच्यानंतर त्या बागेला छाटणी कशी करायची, फर्टिगेशन तर तुम्हाला पुढे सांगतोय मी, छाटणी कशी करायची आहे. आता हे बघा, हे चांगले विश्वासू आणि चांगले लोक शेतकरी आपला मंडळी आणलेली आम्ही छाटणी करण्याकरता, ज्यांना ज्याच्यामध्ये खूप चांगला तजुर्बा आहे. आता छाटणी करताना ते बघतायत, तुम्ही बघून घ्या कशी छाटणी करतायत. छाटणी सुद्धा ही व्यवस्थित डोळा पाहून केल्या गेली पाहिजे. फळफांदी छाटताना तुम्हाला ज्या फांद्या काढायच्या त्याच फांद्या काढल्या पाहिजे, त्याच्याकरता अनुभवी छाटणी करणारे लोक असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर छाटणी केल्यानंतर बाग कशी दिसेल. आता काही ठिकाणी यांनी सोडलाय, काही यांनी काढलेलं नाहीये, कारण शंभर टक्के तो बाग माणूस काढू शकत नसतो, त्याच्यामुळे काही राहते, त्याच्यामुळे करायचं. त्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला, इथे गेरू मोरचुदामध्ये गेरू कावा म्हणतात त्याला, कावा टाकलेला आहे. पण माझं असं मत आहे की कावा टाकण्याची काही गरज नाही आहे. तुम्ही सरळ त्या बगीच्याला चुना आणि मोरचूद, एक किलो चुना आणि एक किलो मोरचूद, त्याच्यामध्ये हिंग आणि क्लोरोपायरिफॉस टाकायचं, त्याचं पाणी दहा लिटर पाण्यात टाकून त्याची पेस्ट करायची. ती पेस्ट जर याच्यामध्ये केली तर बाग मोकळी आहे, त्याच्यावरती त्या पेस्ट केल्यानंतर त्याच्यावरती जे काही जीवाणू असतील ते होतील आणि जसं बारीक एखादा पाऊस पडला की ती सगळं कॉपर पूर्ण मुळाशी जाईल आणि मुळावरील बुरशी आटोक्यात येईल. याच्याकरता आपल्याला हे करणं गरजेचं असते. आता खत व्यवस्थापन, खत व्यवस्थापनामध्ये मी तुम्हाला झाडाच्या वयानुसार खत व्यवस्थापन सांगतो. खतामध्ये दहा सव्वीस सव्वीस एक सगळ्यात आयडियल खत आहे, त्याच्यानंतर नऊ चोवीस चोवीस आहे, आठ एकवीस एकवीस आहे. आता नऊ चोवीस चोवीस आणि आठ एकवीस एकवीस हे जर खतं वापरताना तुम्हाला काही घटक, अन्नद्रव्याचे घटक त्याच्यामध्ये मिळतात, त्याच्यामुळे हे घेतलेले तुम्हाला फायद्याचे राहतील. किंवा वीस वीस झिरो आठ किंवा वीस वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस झिरो आठ, मग त्याच्यामध्ये पोटॅश नाही आहे तर दोन गोणी मागे एक पोटॅशची गोणी त्याच्यामध्ये घ्यायची. आता प्रति झाड मी खतं कसे दिल्या गेले पाहिजे याच्यात सांगितलेलं आहे. तीन वर्षाचे झाड असतील तर तीनशे ग्रॅम, चारशे ग्रॅम, पाचशे ग्रॅम आणि सहाशे ग्रॅम वयाच्या नुसार खतं द्यायची आहेत. त्याच्यामध्ये रायझर हे खूप महत्त्वाचा घटक आहे. रायझर तुम्हाला टाकणं खूप गरजेचं आहे, कारण मुळं ही पूर्णपणे सुप्त अवस्थेत असतात, त्याला चालू करायची असेल तर रायझर हे जे काम आहे की मुळाची वाढ करतं आणि मुळाला बळकट बनवतं. एकदम मुळं वाढ झाली, बळकट बनवली की खतं ओढल्या जातील. त्याच्यानंतर किस्टा जी टाकायचं आहे आपल्याला तीस ग्रॅम प्रति झाड. का टाकायचं आहे? जमिनीमध्ये असलेली कीड, त्या किडीचा बंदोबस्त करायचा असेल तर किस्टा जी आर तुम्हाला प्रति झाड तीस तीस ग्रॅम टाकायचा आहे किंवा एकरी पाच किलो टाकायचं आहे. लिंबोळी पेंड ही सुद्धा गरजेची आहे, हे रिपलंट ॲक्शन आहे. लिंबोळी पेंडमध्ये काय आहे, तिथे कडवटपणा निर्माण होणार आणि कुठल्याही रोगाच्या जीवाणूला किंवा किडीच्या जीवाणूला तिथे येऊ देणार नाही, म्हणजे त्या वासाने ती जीवाणू मागे सरतील आणि त्याचा आपल्या पिकावरती कुठल्याही प्रकार अटॅक होणार नाही. याच्याकरता तुम्हाला या खताचा डोस आहे. याच्यामध्ये डोस दिल्यानंतर तुम्हाला N P K boost D X नत्रस्फुरद पालाशचं जैविक खत आहे, हे दिल्यानंतर तुम्हाला दहा ते पंधरा दिवसांनी N P K boost D X तुम्हाला टाकायचं. म्हणजे का टाकायचं आहे, दिलेलं खत हे पूर्णपणे उचललं गेलं पाहिजे. जमिनीच्या पोटात जे स्वतःच्या पोटात जे खतं आहेत ती सुद्धा उचलल्या गेली पाहिजे. म्हणून तुम्हाला जैविक खताचा वापर करणं खूप गरजेचं आहे. मी तर तुम्हाला हे सांगेल, तुमच्याकडे बाग किती आहे काय आहे, तुम्ही थोड्या क्षेत्रावरती हे करायचं आणि काही क्षेत्रावरती करायचं नाही, आणि मग मला बोलायचं की सर ते केलं असतं तर आम्हाला फायदा चांगला झाला असता. म्हणून जाधव सरांनी मागचा लाईव्ह घेतलेला आहे, जीवाणूवरती सं-, संक्षिप्त माहिती दिलेली आहे की जीवाणूचा वापर ही काळाची गरज, तो लाईव्ह बघायचा आणि त्याप्रमाणे प्रत्येक पिकांमध्ये जीवाणूचा वापर हा तुम्हाला <coughs> आणा म्हणजे घ्यावाच लागेल. तो जीवाणूचा वापर जर आपण करत गेलो तर निश्चितच आपले बऱ्यापैकी खतं कमी होऊ शकतात, फवारण्या बुरशीनाशकाच्या फवारण्या कमी होऊ शकतात आणि कीटकनाशकाच्या सुद्धा फवारण्या कमी होऊ शकतात. याप्रमाणे खत नियोजन, तसंच दुय्यम खतं, दुय्यम खतामध्ये मॅग्नेशियम सल्फेट महत्त्वाचं आहे, झिंक सल्फेट आहे, फेरस आहे, बुश बोरॉन आहे आणि सल्फर आहे. हे खतं तुम्हाला प्रति झाड पन्नास पन्नास ग्रॅम आणि बुश बोर तीस ग्रॅम आणि सल्फा बुश तीस ग्रॅम. जर तुम्हाला हे वेगवेगळे जर नाही मिळाले, हे बूस्टरचे जर घेतली तर फारच बरं आहे. जर नाही मिळाले तर सरळ सरळ एका त्याची किट येते, त्या किटमध्ये सगळे अन्नद्रव्य असतात, त्याच्यामध्ये ज्याचे अनुभव चांगले आहेत ते काला किट एक आहे, रानडे मायक्रोनीचं बोराकॉल आहे, वसुंधरा आहे आणि वनिता ॲग्रोची एक किट येते. हे एकरी एक किट बनवलेली असते. याच्यामध्ये <clears throat> काही किट अर्ध्या एकरासाठी बनवलेले आहे, काही किट पूर्ण एकरासाठी बनवलेले आहेत. आपल्याला एक एकराच्या प्रतिप्रमाणे किट घ्या किंवा याप्रमाणे तुम्ही खतं टाका, हे प्रति एकर वापरा, हे वापरणं खूप गरजेचं आहे. आता खतं देताना काय करायला पाहिजे, दोन्ही बाजूंनी रिझर्वनी खोल नाल्या करून घ्या, दोन्ही बाजूनी करायच्या, झाडाच्या जवळ करायच्या, कारण हा बेड आहे, बेडच्या बाजूला केलेली आहे. रिझर्वनी नाल्या करा, याच्यामध्ये खतं टाका आणि त्याच्यानंतर मध्ये व्ही पास टाकून ते बुजवून घ्या. खतं टाकून उघडी ठेवू नका. असंच तुम्हाला शेणखत आणि सुपर फॉस्फेट सुद्धा असंच टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ही मी सांगितलेली खतं टाकायची आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, जैविक नियंत्रण. सुरुवातीला बागेमध्ये ट्रायकोबुश डीएक्सचा वापर करा. ट्रायकोबुश डीएक्स हे असं बुरशीनाशक आहे, हे कितीतरी असंख्य बुरशीचा नाश करणारं एकमेव चांगलं बुरशीनाशक आहे.
याचा वापर हा तुम्ही जर कधी बरोबर करत राहिले बागेमध्ये, एक वेळ अशी येईल की तुम्हाला रासायनिक बुरशीनाशकाचा वापर हा पन्नास टक्क्यापेक्षा कमी होऊ शकेल. पण आपल्याला काय पाहिजे, तुरतदान महापूर्ण जायचं, तो म्हणाला नको कशाला करतो, मग हे रेडोमिल घे, एलियट घे किंवा क्रिप्टॉस घे, हे तुम्हाला तो सांगेल. त्याच्यापेक्षा ट्रायकोबुश डीएक्सचा वापर वाढवा, बुरशीनाशकाचा वापर कमी होईल. खताबरोबर मिसळून ठिबकने सोडा, ते तुम्ही ब्रॉडकास्टिंग करू शकता, खतासोबत टाकू शकता, ठिबकने सोडू शकता, कारण डीएक्स हे पूर्णपणे पाण्यात विरघळणारं ट्रायकोडर्मा व्हिरिडी आहे. त्याच्यानंतर जर आपल्याला पंधरा ते वीस दिवसांनी, आता याच्यात एक स्तोत्र देतो, जर तुम्ही त्यावेळेस अनावधानाने जर पौर्णिमा आली तर अमावस्येला तुम्ही सुडो आणि बॅसिलस सुद्धा तुम्ही असंच टाका आणि सुडो आणि बॅसिलसची तुम्ही फवारणी सुद्धा घेऊ शकता. आणि कीड नियंत्रण करायचं असेल तर याच्यात हे मिक्स करू नका, व्हर्टिसिलियम बॅसियाना बिवेरिया अधिक व्हर्टिसिलियम याची तुम्ही फवारणी घ्या. हे मुद्दाम जैविक नियंत्रण यासाठी दिलेलं आहे की तुम्हाला जैविक नियंत्रणाचं जे महत्त्व सरांनी पटवून दिलेलं आहे, आजही तेच सांगतोय. मागच्या वर्षी पण आपल्याला आपण तुमच्याशी मी हेच बोललो होतो, याप्रमाणे तुम्ही जैविक नियंत्रण सुद्धा आठव करा. त्याच्यानंतर छाटणी झाल्यानंतर लगेच काय करायला पाहिजे, मी ऑलरेडी सांगितलं, छाटणी झाल्यानंतर लगेच बोर्डो मिश्रण तुम्हाला सांगितलेलंच आहे, एक किलो चुना सल्फाबुश दहा लिटर शंभर लिटर पाण्यात घेऊन त्याची फवारणी करा, किंवा खोडाला लावायचं असेल तर एक किलो चुना एक किलो मोरचूद दहा लिटर पाण्यात टाकायचं आणि ते पेस्ट लावायचे. छाटणीनंतर पाच ते सहा दिवसांनी छाटणीनंतर पाच ते सहा दिवसांनी आपल्याला किस्टा जी आर पाच किलो किंवा क्लोरोपायरिफॉस डस्ट सहा किलो, मी तुम्हाला किस्टा जी आर तिथे पण द्यायला सांगितलेलं आहे, बरोबर आहे. पण ते नंतर कमीत कमी या गोष्टीला होतात तुमचे पंधरा ते वीस दिवस. परत किस्टा जी आर जर तुम्ही इथं दिलं तर मिलीबग सगळ्यात घातक कीड सीताफळाला जी आहे ते मिलीबग आहे आणि जमिनीतल्या काही उपद्रवी कीड आहेत, त्याच्यामध्ये एक भुंगेरे जास्त असतात की जे फक्त साल खातात कोळी, आणि ते साल काढली की तिथे मग एक प्रकारचा खड्डा पडतो आणि झाड त्या बाजूने अन्न, झाडामध्ये कसं असतं मधली नस जी असते ती अन्नरस वाहून नेते आणि बाह्य साल जी असते ती आंतरसाल आणि बाह्य साल ही अन्नरस खाली वाहते. तोच जर तिने ब्रेक केला तर झाडाला खाली अन्नद्रव्य जाणार नाही गेलेलं वरचं, आणि तिथे तुम्हाला झाडाला काहीतरी इजा झालेली सापडेल आणि झाडाला दुखापत दिसेल. म्हणून तुम्हाला किस्टा जी आर किंवा क्लोरोपायरिफॉस डस्ट ही तिथे तुम्हाला बाजूला टाकणं गरजेचं आहे. छाटणीनंतर दहा ते बारा दिवसांनी ड्रीपद्वारे दोन लिटर रायझर अधिक कॅल्शियम नायट्रेट पाच किलो हे तुम्हाला बगीचात सोडायचं आहे. त्याच्यानंतर वीस ते बावीस दिवसांनी म्हणजे याच्यानंतर दहा दिवसांनी पानं दिसू लागलं, बारीक बारीक पानं दिसू लागतात, त्यावेळेस परीस तेरा झिरो पंचेचाळीस एकरी पाच किलो ठिबकने सोडायचं. बागा ह्या शंभर टक्के ठिबकवरच ठेवा, मोठ्या पाण्यावरती ठेवू नका. कारण सांगतो, मोठ्या पाण्यावर जर बागा ठेवल्या तर बऱ्यापैकी आपल्याला फायटोप्थोरा नावाच्या बुरशीला सामोरे जावं लागतं. ठिबकने तुम्ही मोजकं पाणी देऊ शकता. झाडाला खोडाला पाणी लागू देऊ नका. झाडाच्या खोडाच्या बाजूला दोन दोन तीन तीन फुटावरती तुम्ही नळ्या टाका, दोन बाजूनी दोन नळ्या टाका. जर मोठी नळी असेल तर एकच ठेवा, पण मी तुम्हाला सल्ला देईल की दोन बाजूनी दोन नळ्या आणि इनलाईन ड्रीप करा. त्याच्यानंतर काय करायचंय, फळ फवारणी पाऊस सुरू झाल्यानंतर, हे तुम्हाला मी पाऊस सुरू होईल अशा परिस्थितीप्रमाणे आजचं नियोजन देतोय. पांडा सुपर अधिक भीम सुपर किंवा ब्ल्यू कार्ड अधिक टॉपअप अधिक बेस्ट स्टिकर हे प्रमाण एका पंपाचं आहे, पंधरा लिटर पाण्याचं आहे. आता पंधरा लिटर पाण्याचं प्रमाण दिलेलं आहे, पंपाचं मी म्हणणार नाही, कारण पंप आता आपल्याकडे पंधरा लिटरचे आहेत, काही ठिकाणी बारा लिटरचे आहेत, काही ठिकाणी वीस लिटरचे आहेत. तर तुम्हाला हे पंधरा लिटर पाण्याचं पंप आहे, प्रमाण आहे. जर तुम्हाला दोनशे लिटरचं प्रमाण लागत असेल तर तुम्ही सरळ सरळ एका लिटरला दोन मिली झाला, मग दोनशेला किती टाकावं लागेल, चारशे टाकावं लागेल. हे सुद्धा चारशे ग्रॅम, हे सुद्धा चारशे ग्रॅम, ते तुम्हाला देईल ते सुद्धा चारशे ग्रॅम, असं तुम्हाला वाढवावं लागेल. आणि दुसरी फवारणी एकवीस दिवसानंतर रेज अधिक झेप अधिक पिक्सल अधिक बेस्ट स्टिकर, ह्या दोन फवारण्या तुमच्या पाऊस सुरू झाल्यानंतर इमिजिएट करायचे, तुम्हाला लवकरात लवकर करायचे. ह्या फवारण्या जर झाल्या तर सुरुवातीला येणाऱ्या कडीला ताकद मिळेल आणि दिलेल्या खताचं सुद्धा अपटेक ऑफ न्यूट्रिएंट्स तिथे वाढेल. आणि पाऊस सुरू झाल्यानंतर जे तुम्ही खतं मी तुम्हाला N P K boost D X वगैरे सांगितलेलं आहे, त्याच्या ते जर साऊन जर पाऊस जर पंधरा वीस दिवसानंतर झाला तर तुम्ही N P K boost D X हे प्रथम परत त्याला तुम्ही आळवणी करा आणि त्याच्यानंतर एक महिन्यानी पी आणि के ची आळवणी करा. ते तुम्हाला मी पुढच्या लाईव्हमध्ये सांगणार आहे, असाच व्हिडिओ लोड करेल त्यावेळेस सांगेल. पण जर ह्या फवारणीनंतर जर तुम्ही N P K boost D X वापरलं तर तुम्हाला निश्चितच असलेल्या खताचा भरपूर फायदा तिथे मिळू शकेल. हे झालेलं आहे सीताफळाचं पूर्ण नियोजन सध्या परिस्थितीत याप्रमाणे आपण करा. जर आपल्याला काही जरी माहिती पाहिजे असेल तर माझा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सत्तर अठ्ठ्याऐंशी या नंबरला माझ्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जर फोन उचलला गेला नाही तर मी तुम्हाला फोन करेल. त्याच्यामुळे असं नाही की बा फोन उचलला गेला नाही तर मग परत फोन येणार नाही, परत तुम्हाला फोन येईल. याप्रमाणे हे नियोजन तुम्हाला सांगितलेलं आहे. धन्यवाद, नमस्कार.